आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार सागर जयकुमार पाटील यांचा प्रभागात संपर्क दौरा सुरू. मतदारांनी व्यक्त केलेला विश्वास आणि प्रभागात मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद. जयसिंगपूर शहरातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात अग्रेसर असणारे तरुण तडफदार नेतृत्व, राजकारण विरहित समाजकार्य करणारे, प्रभागाच्या विकासासाठी झटणारे जयसिंगपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार सागर जयकुमार पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने मतदारांनी त्यांच्यावर ठेवलेला विश्वास आणि मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळे त्यांच्या प्रचार दौऱ्याला चांगलीच रंगत आली आहे. सागर पाटील यांनी त्यांच्या प्रभागात अनेक विकास कामे मार्गी लावली आहेत. अनेक योजना, आरोग्य शिबिरे, प्रभागातील दूषित पाण्याचा प्रश्न अशा अनेक समस्या त्यांनी सोडवल्या आहेत. सर्वसामान्य माणसाबरोबर राहून लोकांचे प्रश्न सोडवणारे एक प्रामाणिक नेतृत्व म्हणून मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे. यामुळे त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. घरोघरी जाऊन करत असलेल्या प्रचार दौऱ्याला एक नवा जोश आला आहे. तसेच सागर पाटील यांना शहरातील विविध सामाजिक घटकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे सुज्ञ मतदार नक्कीच त्यांच्या पाठीशी उभी राहील अशी आशा व्यक्त होत आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.